शुभ संध्याकाळ मंडळी, कसे मजात ना? मी आता चाललंय दळण टाकू. बघा कसं लोकेशन वरनं चढलंय दळण टाकू. दळण ह्या बघा कसं टाकतात. ताई, शुभ संध्याकाळ मंडळी, कशा सर्व मजेत ना? या दळणाची ही बघा. चक्की हा. तिकडे नदी आहे ती बघा, तिकडे नदी आहे त्या साईडला आमची. आणि आता चक्कीवर दळण टाकून चालली आहे मी. 7 वाजता दळण भेटेल. घराकडे गेलं खाली उतरूक काय वाटत नाही, वर चढूक लय बाय बेकार वाटता. एवढी उंच घरात ना दमाक होता पूर्ण. बघा.
हे बघा रस्तो, हे रस्तो तळे बाजारला जाता. हे बघा किती व्ह्यू बघा, छान वाटतंय बघा. तिथे नदी आहे ती बघा. ही आमची सुतारवाडी. हे बघा, ते बघा तिथे नदी आहे. हा रोड जातो बापार्डे साईडला आणि इकडून सुतारवाडीच्या हे पूर्ण चढायचं आहे ना, ते वरपर्यंत चढायचं आहे. बघा किती चढायचं आहे. खाली उतरायला काय वाटत नाही, वर चढायला खूप बेकार वाटतं. बघा किती उंच पाऊंड आहेत. दमाग झाला. होय, केलेला नाही. उद्या येतील वाटतं, उद्या चेकिंगला जातील.